त्यांचे विधान मी फार गांभीर्यपूर्वक पण घेत नाही. म्हणजे जिथं त्यांना अपेक्षित नव्हतं ते यश मिळाल्यामुळं कदाचित ते त्या भानाच्या भरात बोलून गेले असतील असं मला वाटतं. तुम्ही 100% मुळशीतल्या जागा आणून दाखवा, बाकीचं भोर राजगडचं नंतर चर्चा करू.
भोर नगर परिषद निवडणुकीच्या निकालानंतर भारतीय जनता पार्टीचे 16 नगरसेवक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 4 नगरसेवक व 1 नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर आज आपण भोर राजगड मुळशीचे माजी आमदार संग्रामदादा थोपटे यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगताल या निकालाबद्दल?
सर्वप्रथम मी भोर तालुक्यातील आणि शहरामधील मतदार बंधू भगिनींचे जाहीर आभार त्या ठिकाणी प्रथमतः मानतो. कारण गेल्या काही महिन्यांपूर्वी मी आणि माझ्या समवेत असणाऱ्या असंख्य शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. खरं तर एकूण राजकारणामधील मी असेल, माझे वडील असेल, जे 40-45 वर्षाची कारकीर्द, त्यामध्ये आम्ही एका विचारानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाबरोबर त्या ठिकाणी राहिलो. आणि ही निवडणूक झाल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चेअंती आणि तालुक्याला कुठेतरी एक विकासाचं नवीन व्हिजन आणि विकासापासून त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीच्या योजना या तालुक्यात मिळाल्या पाहिजेत अशा उद्देशाने आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. खरं तर ही निवडणूक पहिल्यांदाच भोर शहरामध्ये आणि मतदारसंघामधले भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि भारतीय जनता पक्षाचं कमळ हे चिन्ह घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढत होतो. सुरुवातीच्या काळामध्ये काही लोक म्हणत होती की हा काँग्रेसच्या विचारधारेचा मतदारसंघ आहे आणि ते आम्हीच त्या ठिकाणी गेले अनेक वर्षे या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न केला होता. आणि खरं तर हे आमच्या दृष्टीने पहिलं आव्हान होतं की आता हाताचं पंजा चिन्ह सोडून कमळ हे चिन्ह त्या ठिकाणी मतदारांपर्यंत न्यायचं आणि त्यांचा मतदार रूपी आशीर्वाद मिळवायचं हे आमच्या पुढचं आव्हान होतं. खरं तर या आव्हानानुसार आम्ही मतदारांना आव्हान केलं, विनंती केली आणि त्या सर्व भोर शहरातील सुजान बंधू आणि भगिनींनी, मतदारांनी कमळ या चिन्हाला पसंती क्रमांक 1चं मतदान त्या ठिकाणी दिलं. अर्थात 20 जागांपैकी 16 जागा नगरसेवक नगरसेविका पदांच्या त्या ठिकाणी निवडून आल्या. कदाचित त्या अजून 4ही जागा निवडून आल्या असत्या, थोड्याफार मताधिक्याने त्यांचा पराभव झाला आहे. खरं तर मुख्यत्वे करून नगराध्यक्षपदाची जे काही आमचे उमेदवार संजय जगताप होते त्यांचा निसटता पराभव 170 मतांनी फक्त झालेला आहे. आता प्रश्न असा आहे की 170 मतांनी पराभव होत असताना थोडंसं काही विरोधी पक्षातली मंडळीसुद्धा त्या ठिकाणी म्हणतायत की आम्ही नगराध्यक्ष आमचा निवडून आणला, 4 जागा आम्ही निवडून आणल्या. ठीक आहे, आता लोकशाहीने दिलेला अधिकार होता प्रत्येकाने आणि मतदारांनी दिलेला जो कौल होतो आम्ही मानलेला आहे. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की ही पहिली निवडणूक होती की त्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वच्या सर्व म्हणजे 21च्या 21 जागा कमळ या चिन्हावरती लढवलेल्या होत्या आणि यामुळं मतदारांकडून त्या पद्धतीचा प्रतिसाद अपेक्षित होता, किंबहुना त्याहीपेक्षाचा चांगला प्रतिसाद आम्हाला या निवडणुकीमध्ये अनुभवायला मिळाला. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते नगराध्यक्षपदाचे त्यांना 6460 मतं मिळाली आणि भारतीय जनता पक्षाचे जे आमचे उमेदवार होते संजय जगताप यांना 6290 मतं मिळाली. साधारणतः फार नगण्य म्हणजे 170 मतं त्या ठिकाणी कमी पडलेली आहेत. एकंदरीत जर का आपण पाहिलं तर 10 प्रभाग होते, त्या 10 प्रभागामध्ये जे उमेदवार होते इतर पक्ष आणि आमचे मिळून, तर ह्यामधलं सगळ्यांना प्रभागनिहाय जर मतदान आपण मोजलं तर सगळ्या मतदारांमध्ये म्हणजे 20 उमेदवार जे भारतीय जनता पक्षाचे होते त्यामधलं प्रभागनिहाय जर मतदान जे जास्त पडलेलं मतदान आहे आमच्या उमेदवारांना किंवा आमच्या पराभूत उमेदवारांना, याची जर मताची बेरीज जर का तुम्ही काढली तर साधारणतः 7530 मतं ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना त्या ठिकाणी मिळालेली आहेत. याचा अर्थ असा आहे की 6290 मतं ही संजय जगताप यांना मिळाली आणि आमच्या सर्व नगरसेवकांची जर का उमेदवारांची मताची जर बेरीज केली तर ती साधारणतः 7530 मतं त्या ठिकाणी होत आहेत. साधारणतः क्रॉस व्होटिंगचा एक फटका त्या ठिकाणी आम्हाला बसलेला आहे, हे तर प्रथमदर्शनी दिसते. साधारणतः 1240 मतदान हे क्रॉस झालं, किंबहुना ते नगरसेवकांच्या बरोबरीनं नगराध्यक्षपदाला जे पडणं अपेक्षित होतं ते 1240 मतदान हे त्या ठिकाणी क्रॉस झालेलं आहे.
कशामुळे हा क्रॉस वोटिंगचा फटका बसला सर?
आता ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत की थोडंसं आम्हीसुद्धा आत्मपरीक्षण त्याचं करतो आहे की आपण कुठल्या प्रभागामध्ये कमी पडलो, कुठल्या प्रभागामध्ये आपल्याला मताधिक्य मिळवता आलेलं नाही. काही काही प्रभागांमध्ये अशी परिस्थिती आहे की आमचे नगरसेवक पदाचे निवडून आलेले उमेदवार जे आहेत त्यांना मताधिक्य मिळाले, ते निवडून आलेत, परंतु नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला काही ठिकाणी मायनस मतदान झालेलं आहे, काही ठिकाणी बरोबरीच झालेलं आहे. आता थोडंसं आत्मपरीक्षण करताना असे काही जाणवल्या बाबी की त्यामध्ये आमचे जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार होते त्यांचा जो होम पिच म्हणतो आपण, जे वॉर्ड होता प्रभाग क्रमांक 7, त्यामध्ये आम्हाला जे अपेक्षित मतदान मिळणं अपेक्षित होतं वाढ साधारणतः 200 मतापेक्षा जास्त वाढ आम्हाला तिथं आमच्या उमेदवाराला मिळेल असं वाटत होतं. तिथं आम्हाला ती वाढ न मिळता तिथं आम्ही बरोबरीच सुटलो.
तिथं आम्ही कमी पडलो. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 1 असेल, प्रभाग क्रमांक 7 असेल, प्रभाग क्रमांक 8 असेल, प्रभाग क्रमांक 9 आणि 10 अशा बऱ्याचशा काही प्रभागांमध्ये अशी परिस्थिती आहे की तिथल्या पसंतीक्रमामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारामध्ये थोडंसं आम्हाला कमी त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे. आता परिस्थिती अशी की 16 नगरसेवक आमची निवडून आलेले आहेत. एक तर नगरसेविका आमच्या पूर्वीच्या माजी नगराध्यक्षा होत्या जयश्रीताई शिंदे, ह्या तर चिठ्ठीवरती त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. तिथंसुद्धा अनपेक्षित थोडासा विषय होता. आणि प्रभाग क्रमांक 1मध्ये आमचे चंद्रकांत मळेलकरचे माजी उपनगराध्यक्ष आणि माजी सदस्य त्या ठिकाणी होते नगरसेवक, ते तर अवघ्या 42 मतांनी पराभूत झालेत. त्या ठिकाणच्या दुसऱ्या महिला उमेदवार होत्या कविताताई भोकरे, या तर 21 मतांनी त्यांना त्या ठिकाणी अपयश आलेलं आहे. बाकीचे जे 2 उमेदवार आहेत त्यामध्ये सचिन मांडके असतील आणि त्यांना 143 मतांनी त्यांचा पराभव झाला. आणि बजरंग शिंदे म्हणजे हे तर कोणाच्या स्वप्नातसुद्धा नव्हतं, वाटत नव्हतं की हे यांची उमेदवारी त्या ठिकाणी दिल्यानंतर 100% खात्रीने ते जनमतातून निवडून येतील, परंतु त्यांचासुद्धा 52 मतांनी पराभव झाला. एक जर साधारणतः चित्र पाहिलं तर 42, 52, 42, 21 हे फार कमी फिगर आहेत. तर मला वाटतं की हा थोडासा मतदारांनी दिलेला कौल आहेच, परंतु थोडासा आम्हाला वाटतं की आमच्या उमेदवारांच्या काही शिल्लक गोष्टी चुकीच्या घडल्या असतील किंवा आमच्याकडून काही चुकाच घडल्या असतील, थोडंसं आम्ही त्या वार्डने आत्मपरीक्षण करतो.
मग आत्ता जे निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते जे निवडून आले, त्यांनी एक वक्तव्य केलं की पुन्हा एकदा मी भोरची बारामती केल्याशिवाय राहणार नाही, त्याबद्दल काय सांगा?
बघा आता मला असं म्हणायचं आहे, त्यांनी भोरची बारामती करण्याची आवश्यकता आहे असं वाटत नाही. मला सांगा, ह्या भोर तालुक्याचा किंवा भोर मतदारसंघाचा विकास अनेक वर्षे कोणी रखडवला? याच पूर्वेकडच्या नेत्याने रखडवला ना. आणि त्याच माणसांच्या कडेला तुम्ही जाताय आणि आम्हाला म्हणताय भोरची बारामती करू. अरे पण आता गेले 25-30 वर्ष आम्ही संघर्ष करतोय. या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी माझे वडील असतील, त्यांनी त्या ठिकाणी योगदान दिलं किंवा काम केलं, जनतेने त्यांना काम करण्याची संधी दिली, मला 15 वर्षे काम करण्याची संधी दिली. आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय ना, परंतु विकास कामासाठी कायमस्वरूपीचा अडसर कोण ठरतं किंवा ठरलेले आहेत? ही पूर्वेकडचीच मंडळी आहेत. आणि आज तुम्ही भोरचं बारामती करणं हे सांगताय नाही, आता 24 तास पाणी देणार, मग मागच्या 5 वर्षात काय 24 तास येत नव्हतं का?
24 तास पाणी देणार असं पण त्यांनी सांगितलं.
किंवा 24 तास नव्हतं का? प्रश्न तो नाही. प्रश्न मागील 5 वर्षामध्ये त्यांच्या सहभागी होती, आमच्या पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष होत्या, त्यांना जनतेनं आणि आपल्या पक्षानं त्या ठिकाणी संधी दिली, त्यांनी काम केलं. 5 वर्षात आम्ही जवळपास 103 कोटी रुपयापेक्षा जास्त कामं केली. तुमचं जर व्हिजन होतं 24 तासाचं तर मागच्याच पंचवार्षिकला तुम्ही बोलायला पाहिजे होतं. ठीक आहे, आजही वेळ गेलेली नाही, परंतु मागील 5 वर्षात काहीच मिळालं नाही. म्हणजे मागच्या वेळेला तुम्ही तुमच्या सौभाग्य होत्या पक्षामध्ये आणि तुम्ही होता पक्षात, त्यावेळेला तुम्हाला आम्ही चालत होतो आणि आज तुम्हाला मिळत नाही असं वाटलं तुम्हाला, आम्ही तर काय डावललं नव्हतं, तुम्हाला मिळणार नाही का, आता परत परत आपल्याला कशी संधी मिळतील कदाचित ह्यांना वाटत असेल, म्हणून त्यांनी परत दुसऱ्या पक्षात जाऊन त्यांच्या स्वार्थासाठी ही निवडणूक दुसऱ्या पक्षात गेलेली आणि तिथं जाऊन तुम्ही म्हणताय पण 24 तास पाणी देऊ, म्हणजे मागच्या वेळेला नळानेच पाणी येत होतं, आता काय वेगळं काय? विनाकारण हे काही ना काहीतरी खोटं लोकांपर्यंत पसरवण्याचा थोडासा प्रयत्न होतो आहे.
तसेच विद्यमान आमदार जे आहेत शंकर मांडेकर, त्यांनी एक वक्तव्य केलं की ते आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये याच्यापेक्षा जास्त बहुमत आम्ही मिळवून दाखवू, असं एक त्यांनी वक्तव्य केलं, त्याबद्दल काय सांगा?
असं हे आता म्हणजे जिथं त्यांना अपेक्षित नव्हतं ते यश मिळाल्यामुळं कदाचित ते त्या भानाच्या भरात बोलून गेले असतील असं मला वाटतं. परंतु मला जास्त काही सांगायचं नाही त्यांचे विधान मी फार गांभीर्यपूर्वक पण घेत नाही, कारण की ते कायमस्वरूपी असेच बेताल वक्तव्य करताना आढळतात आणि विशेष करून त्यांच्या वक्तव्याला कुठल्याच पद्धतीचा दर्जा नसतो. ते ठीक आहे, परिस्थिती अशी आहे की भोरवेल राजगडचा तर विषय मागच ठेवू आपण सध्या. मुळशीतसुद्धा तुम्ही 100% मुळशीतल्या जागा आणून दाखवा, बाकीचं भोर राजगडचं नंतर चर्चा करू. तिथंच तुम्हाला मुळशीमध्येच त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून आमचं त्या ठिकाणी कडवं आव्हान आहे आणि त्या आव्हानानुसार आमच्या तिथं बहुसंख्य जागा निवडून येतील असा आमचा दावा आहे. आता शेवटी हे रणांगण थोड्याच दिवसामध्ये आहे, त्या रणांगणामध्ये आम्ही आमच्या पद्धतीनं मत आजमावण्याचा, उमेदवाराच्या नात्यानं मतदार रूपे आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करू. परंतु आता जे काही ते बोलतात ते मला वाटतं आपण जिल्हा परिषदच्या निकालानंतर ह्याच्याबद्दल अगदीच बोलू.
आता येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकामध्ये तुमचे जे उमेदवार उभे राहणार आहेत भारतीय जनता पार्टीकडून, यांना जाता जाता शेवटी काय सांगता?
बघा, मागच्या गेल्या 40 वर्षामध्ये आम्ही काँग्रेस पक्ष या भागामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला, प्रामाणिक काम केलं आणि आता आपण नव्यानं भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. खरं तर ही लिटमस टेस्ट पेपर होती पहिली आमची या नगर परिषदेची, की आम्ही जो निर्णय घेतला आहे तो मतदारांना मान्य आहे किंवा नाही, किंवा मतदार त्याला कशा पद्धतीचा कौल देतात, तर त्याच्यामध्ये आम्ही 100% यशस्वी झालेलो आहोत. कारण की मताचा आकडा जर बघितला तर 7,500 मतदान म्हणजे 12,500 12,800च्या दरम्यान मतदान झालं. त्यातलं 7,500 मतदान हे भोरवासियांनी, भोर शहरातल्या मतदारांनी कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून केलेले आहे. त्यामुळे हे जे काय बोलतात, आता ठीक आहे, काही उमेदवार आमचे कमी झाले असतील, काही नगराध्यक्षाला आम्हाला कमी मतदान, ओव्हरऑल जर मतदान पाहिलं तर ते कमळ या चिन्हाला जास्त आहे आणि ह्या पद्धतीचीच परिस्थिती पुढच्यासुद्धा निवडणुकीमध्ये राहील यामध्ये शंका नाही.